सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे. आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. ड्रग्जमुक्त युवा पिढीसाठी कोथरूडकरांचा शंखनाद. अंमली पदार्थाची माहिती देणाऱ्यास बक्षीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची घोषणा. अंमली पदार्थ विक्रेत्यांना पुण्यात थारा नाही, नामदार पाटील यांचे वक्तव्य. झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण, उपायुक्त निखिल पिंगळे. ड्रग्जमुक्त युवा पिढीसाठी मंगळवारी शिवाजी रायगड स्मारक मंडळ, अंकुर प्रतिष्ठान, शिवश्री प्रतिष्ठान, अखिल भारतीय पूर्वसैनिक सेवा परिषद, अग्रेसर भारत आदी संघटनांच्या वतीने कोथरूडमधील हुतात्मा राजगुरू चौक येथे निदर्शने करण्यात आली. या निदर्शनांमध्ये कोथरूडकरांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन अंमली पदार्थ विरोधात शंखनाद केला. यामध्ये दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी अंमली पदार्थ विरोधी लढा तीव्र करण्यासाठी अंमली पदार्थ विक्रीची माहिती पोलिसांना देऊन सहकार्य करणाऱ्यास दहा हजाराचे बक्षीस देण्याची घोषणा केली. तसेच व्यसनाधीन व्यक्तींना यातून बाहेर काढण्यासाठी समुपदेशन केंद्र सुरू करण्याची घोषणा केली. तसेच झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण असल्याची भूमिका पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी यावेळी मांडली. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की कोथरूडमधील नागरिकांनी एकत्रित येऊन सुरू केलेल्या अंमली पदार्थ विरोधी चळवळीत सामान्य नागरिक म्हणून सहभागी झाला आहे. सांगलीसारख्या जिल्ह्यातही अंमली पदार्थाचे साठे जप्त होत आहेत. त्यामुळे सांगलीचा पालकमंत्री या नात्याने विविध उपाययोजना केल्या आहेत. पोलीस विभागास अंमली पदार्थांबाबत खात्रीशीर, ठोस आणि अचूक माहिती पुरवल्यास त्यास वैयक्तिकरित्या रक्कम रुपये दहा हजाराचे बक्षीस दिले जात आहे. कोथरूडमध्येही अंमली पदार्थाची माहिती पोलीस प्रशासनास देऊन सहकार्य करणाऱ्यास बक्षीस देऊ अशी घोषणा त्यांनी यावेळी केली.
अंमली पदार्थ विक्रेत्यांना पुण्यात थारा मिळू देणार नाही असा स्पष्ट इशारा देऊन ते पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्यावेळी मला प्रचंड रोषाचा सामना करावा लागला होता, पण मी कुठेही मागे हटलो नाही अशी आठवण त्यांनी करून दिली. तसेच व्यसनाधीन व्यक्तींना त्यातून बाहेर काढण्यासाठी लोकसहभागातून कोथरूडमध्ये समुपदेशन केंद्र सुरू करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. यावेळी पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी अंमली पदार्थ ही आपल्या तरुण पिढीला उद्ध्वस्त करत आहेत, त्यामुळे झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण असल्याचे स्पष्ट केले. यावेळी उपस्थित सर्वांनी अंमली पदार्थ विरोधासाठी शपथ देखील घेतली.